नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. मला काही ना काही लागतच राहतं आणि माझ्या ब्लॉगची पहिली जी सुरुवात असते ती लागलेलीच असते. काय करू, शूटिंग करतेवेळी लक्षच राहत नाही माझं आणि दर दिवशी असं काही ना काही घडते माझ्यासोबत, ज्यामुळे मला काहीतरी असं म्हणजे येतच माझ्या ब्लॉगच्या सुरुवातीला, काहीही करा. आता काही फ्रेंडचे मै मेसेजेस आलेले आहेत की तू प्रत्येक व्लॉगमध्ये असं का दाखवते, निगेटिव्ह का दाखवते वगैरे वगैरे. आता माझ्यासोबत घडते तर मी काय करू? मी जाणून बुजून करत नाही. मी रक्त जाणून बुजून काढेल का? लास्ट ब्लॉगमध्ये मला लागलं होतं. आता उद्याच्या तर ब्लॉगमध्ये जो येणारा ब्लॉग आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या नवऱ्याला कसं लागलं. जो सिरॅमिकचा पॉट होता तो जसा मला लागला होता त्याच्यापेक्षा जास्त माझ्या नवऱ्याला लागला. आता आम्ही जाणून बुजून तर मारून घेणार नाही ना, तर असंच आहे. आता काय करणार, लागतंय. आता इथे मी स्पून काढत होते, सॉरी स्पून ठेवत होते आणि तिथे फोर्क होता, काय म्हणतात काटेरी चमचा, फोक फोर्क काय ते जे काही आहे ते. सो तो काटेरी चमचा मला दिसलाच नाही, थोडासा खाली होता आणि मी चमचा का चाकू असं ठेवाय गेले आणि तो माझ्या नखामध्ये घुसला. आता हे मी फेक करणार आहे का? तुम्ही बघू शकता तिथे काटेरी चमचा आहे. असो, स्वयंपाक करता करता लागलं. आता स्वयंपाक का करते हे तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये मी सांगितलंच होतं. आम्ही काढली आहे घराची साफसफाई, तर खूप साफसफाई काढली आहे आम्ही. सकाळपासून कामं चालूच आहेत. सकाळपासून दोन वेळा आम्ही चहा घेतलेला आहे आणि अंघोळ वगैरे काहीच झालेली नाही आणि धुळीमुळे इतकं नाकामधनं पाणी येतंय माझ्या आणि भरपूर मला भूक लागली आहे. त्यामुळे म्हटलं अगोदर खिचडी टाकून घेऊया. आता सध्या मावशी नाही आहे त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे बनला असता आणि बाकीची कामं आम्ही केली असती, पण त्यांनी नाही, त्याच्यामुळे म्हटलं अगोदर खिचडी टाकून घेते. सोपं आणि पटकन होणारी गोष्ट म्हणजे खिचडीच आहे. तर म्हटलं मसाला खिचडी टाकूया, पोटही भरतं, त्याबरोबर पापड वगैरे होते. आणि आता बाकी जास्त करत बसलं ना तर मग बॉडी पेन व्हायला सुरुवात होईल. आणि त्या धुळीमुळं इतकं नाक गुळगुळ गुळगुळ करत होतं. मला धुळीची ॲलर्जी आहे, मी शक्यतो धुळीत जात नाही. मलाच काय, इवन आमच्या दोघांनाही धुळीची ॲलर्जी आहे. त्यांना तर सायनस आहे, त्यांना भरपूर शिंक्या येतात. म्हणून म्हटलं फटाफट फटाफट सगळ्या गोष्टी इकडे तिकडे शिफ्ट करून घेऊया. ॲक्च्युली सकाळी आम्ही दोन्ही कबड शिफ्ट केलेले आहेत. आता ते जे खालचं जे सामान आहे, जे पसारा, तो फक्त आवरायचा. आता ते फक्त बसून करायचं काम आहे. म्हटलं पोटात काहीतरी टाकूया आणि मग त्यानंतर मग थोडंसं ताकद येते अंगाला आणि मग म्हटलं करूया त्यानंतर. सकाळी कामाला सुरुवात करण्या अगोदरच मी किचन वट्टा वगैरे क्लीन करून घेतला होता, भांडी घासून घेतली होती आणि चहा वगैरे तर झालाच होता. म्हटलं आता फक्त तेवढं एक टाकलं ना, भांडे वगैरे घासायची काय गरज नाही, तसेच ठेवूया आणि मग जेवण वगैरे करूया, थोडंसं रेस्ट करूया. काय होतं, जर समजा जेवण केल्याच्या नंतर आम्ही जास्त जर रेस्ट केलं ना तर एक तर झोप येते, काहीतरी होतं आणि मग कामं करायची इच्छा नव्हती, त्याच्यामुळं होतच नाही. सो त्याच्यामुळं असं ठरलं की जोपर्यंत खिचडी वगैरे होत नाही, म्हणजे खिचडी वगैरे हे होत नाही तोपर्यंत बाकीचे छोटे मोठे कामं करूया, रेस्ट करायचंच नाही. एकदा एक दोन तीन वाजेपर्यंत सगळी कामं आवरून गेली ना मग बाकी झोपायचं आंघोळ वगैरे करून. आणि आजकाल ना मला स्वच्छतेचा काय भूत डोक्यावर सवार झाला काय माहिती, दर दहा मिनिटाला मी किचन ओटा क्लीन करते. सकाळीच मी इतका सुंदर किचन ओटा क्लीन केला होता ना, आणि आता परत खिचडी झाल्यानंतर थोडंसंच ते खराब झालं होतं आणि भांडे वगैरे लावून घेतले. आता टोपलं रिकामं झालेलं आहे, मग तिथली जी जागा आहे तिथे क्षार वगैरे पडतात, ब साबणाचं जरासं डागं असतात, सो ते पण लगेचच धुवून घेतलं आणि छान वाटतं जरा वट्टा टापटीप असला ना दिवसभर बरं वाटतं. आणि आता पावसाचं वातावरण आहे ना, तर वट्ट्यावर खूप त्या बारक्या चिलटं असतात ना, माशा वगैरे ते येतात. आणि त्यातल्या त्यात जर घरी फ्रूट्स असतील ना की बनाना किंवा मग ड्रॅगन फ्रूट, अशा फ्रूटला तर इतक्या माशा लागतात त्या बारक्या, आणि मला ते इतकं घाण वाटतं. आणि बऱ्याच वेळा असं झालं की रात्री फ्रूट वगैरे झाकून नाही ठेवले, कपडा वगैरे नाही टाकला, इतक्या माशा बनतात, तर मग ते खूप दिवस माझ्या डोक्यात राहतं. त्यामुळे शक्यतो पावसाळ्यात मी चकचक चकचकच करून ठेवते. आमच्याकडे भांडे घासण्यासाठी मावशी आहेत, तर त्या काय करतात, तीन वाजेच्या दरम्यान येतात, तर तीन वाजेपर्यंत भांडे त्याच्यातच असतात बेसिनमध्ये. आणि त्यानंतर जेव्हा त्या घासून जातात तेव्हा मी कामामध्ये नसते, साफसफाईचं काम माझं सकाळी झालेलं असतं आणि त्या काय बेसिन घासत नाही. त्याच्यामुळे मी काय करते, बऱ्याच वेळा जेव्हा मला क्लीन दिसली, क्लीन म्हणजे त्याच्यामध्ये काही सामान नसेल भांडे घासायचं, तेव्हा मी घासून घेते. तर मला ते वेळच भेटत नाही. जेव्हा ती रिकामी असते बेसिन तेव्हा मी कामात जात नाही, आता पाण्यात जात नाही जास्त. तर आज मला ती रिकामी दिसली कारण त्या येऊन गेलेल्या आहेत आणि आज आम्हाला स्वयंपाकाला लेट झालं आणि नुकती मी कामातच होते, त्याच्यामुळे म्हटलं चला बेसिन पण चकाचक करून घेऊया. एकतर तिथे कंटिन्यू भांडे पडलेले असतात, त्याच्यामुळे ते खराब झाले आहे. आणि आमच्या अगोदरचे जे जे कोणी इथे रेंटनी राहायचे त्यांनी ऑलरेडी ते खराब करून टाकलं होतं. आता ते किती जरी घासलं ना तर तेवढं ते निघत नाही, तरीसुद्धा मी दर दोन दिवसाला का होईना चकचक घासून घेते. आमच्या मावशी मात्र बिलकुल घासत नाही, तर तशाच ठेवतात. भांडे वगैरे झालं मग मी ते काय करते, जेव्हा त्या जातात ना भांडे घासून तेव्हा मी चिक क्लीन करून घेते. किचन पूर्णपणे क्लीन झालेली आहे. आता संध्याकाळपर्यंत मात्र इकडे येणार नाही आणि कुकरच्या पण शिट्ट्या झालेल्या आहे जोपर्यंत ही साफसफाई होत नाही तोपर्यंत. आणि तेवढ्यातच माझं एक मिंत्राचं पार्सल आलं आहे. मिंत्राला मी काही टॉप मागवले होते, ॲक्च्युली ऑफर चालू होती, दोन तीन दिवसासाठीच ऑफर होती. मिंत्रामध्ये एक एफ डब्ल्यू डी नावाचं एक ऑप्शन आहे, त्याच्या म्हणजे त्याच्यात जेनझीसाठी काहीतरी ते टॉप आहेत, तिथे कपडे आहेत खूप सारे. तर ते जे तिथे टॉप होते हे अशा प्रकारचे, ते सेवन नाईंटी नाईनवाले होते, पण ते मला लिटरली नाईंटी नाईन रुपीजला पडत होते. आणि त्याच्यातही अजून एक मला ऑफर लागली, त्या ऑफरबरोबर तर मला नाईंटी रुपीजला एक टॉप पडला. आता ह्या टॉपची तुम्ही क्वालिटी बघू शकता, इतकी चांगली क्वालिटी आहे आणि नव्वद रुपये म्हणजे काहीच प्राईज नाही. तर असे मी काय केले, सहा सात टॉप मागवून घेतले वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या म्हणजे डिझाईन तर काही डिफरंट नव्हती, फक्त त्याच्यावरची जी प्रिंट होती समोरची ती वेगळी होती. आता मी याचा हॉल वगैरे बनवला नाही कारण आता त्याची ऑफर संपलेली आहे, पण आता ते सध्या तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये आहेत. जर तुम्हाला पाहिजे असेल त्याच्या टॉपच्या लिंक तर मी तुम्हाला देते किंवा हॉल बनवते. फक्त कमेंट करा, जर कोणाला पाहिजे असेल तरच बनवते, कारण ते ऑफर झालेले आ संपलेली आहे, त्याच्यामुळे बनवून काही फायदा नाही. पण तरीसुद्धा तुम्हाला तीनशेच्या जरी रेंजमध्ये तो टॉप पाहिजे असेल, आवडला असेल तर तुम्ही कमेंट करा, मी नक्की त्याची लिंक वगैरे प्रोव्हाइड करेल. असो, त्यानंतर खिचडी जोपर्यंत ते वाफते कुकर तोपर्यंत आम्ही काय केलं, रद्दी काढली इवाची. तर त्या रद्दीमध्ये इवाचे नाव, आमचा फोन नंबर वगैरे फ्रंट पेजवर होतं. तर ते आम्ही सगळं बारीक बारीक कट केलं, कारण बऱ्याचदा काय होतं, एखादी बुक गेली त्याच्यावर आपला नंबर, आपली इन्फॉर्मेशन, ॲड्रेस. सो आम्ही त्याला खूप बारीक पद्धतीने कट केलं आणि त्या सगळ्या रद्द्या बाजूला काढून ठेवल्या. त्या सगळ्या बुक्स म्हटलं जो जेव्हा रद्दीवाला येईल ना रविवारी तेव्हा त्याला देऊन टाकू. भरपूर कामं राहिलेली आहेत. आजचा ब्लॉग इथंच संपवते. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट वगैरे करा. Thank you for watching. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.